मित्रांनो, आज आपण Chart रीडिंगची एक इंटरेस्टिंग कन्सेप्ट समजणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या Marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आता इथे निफ्टी 50चा 5 मिनिटाचा Chart पॅटर्न लावलेला आहे. इंट्राडेमध्ये तुम्ही हे पाहू शकतात, हा करंटली Chart आहे मित्रांनो, आणि तुम्ही पाहू शकतात की मार्केट डाऊनला येतंय, पण मार्केट गॅप डाऊन ओपन झालं, परत वर आलं. मार्केटमध्ये एक मोठा फॉल आला, परत मार्केटने इथे रिकवर केलेलं आहे. मार्केट इथे गॅप डाऊन ओपन झालं, परत मार्केटने इथे रिकवर केलेलं आहे. मग ॲक्च्युली भरपूर टायमाला प्रश्न काय पडतो मित्रांनो, कधी खरंच तुम्ही Chart reading करत असणार ना तर तुम्हाला हा प्रश्न पडला असेल किंवा पडायला हवा मित्रांनो. याने तुमचं ऑब्झर्वेशन वाढणार आहे. कधी तुम्हाला हे प्रश्न पडत नसतील तर तुम्ही चार्टला अजून त्या प्रमाणात पाहायला शिकलात नाही. ओव्हरऑल आपल्याला समजतं की इथे डाऊन ट्रेंड आहे शॉर्ट टर्ममध्ये, पण तरीही मार्केट जेव्हाही गॅप डाऊन ओपन होत आहे तर वरती जाते किंवा मोठा फॉल इथे आला तर लगेच रिकवर होतंय. आता हा फॉल तर आपल्याला बजेटच्या दिवसाचा पाहायला मिळालेला होता. आपण थोडंसं मागे जाऊयात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मार्केट स्लो आणि स्टडी वरती जात आहे. मग हे वरतून कुठून ना कुठून या ठिकाणी आपल्याला एक रिव्हर्सलचा साईन मिळतोय की मार्केट इथून आपलं थोडंसं शॉर्ट टर्मचा त्याने ट्रेंड इथे चेंज केलेला आहे. पण आता निगेटिव्ह मार्केट आहे, मग निगेटिव्ह मार्केट तर मार्केटने खालीच जायला हवं, मार्केट का लगेच रिकवर करतंय? म्हणजे इथे सेलिंगची संधी तर मिळते, पण ती सेलिंगची संधी लवकर रिव्हर्सल होऊन जाते आहे. मग अशा टायमाला आपण कशा प्रकारे ट्रेड करायला हवा, आणि ॲक्च्युली हे शॉर्ट टर्म टाईमचं जे रिव्हर्सल आहे हे प्रॉपर ट्रेंड रिव्हर्सल झाला हे आपण कशा प्रकारे आयडेंटिफाय करू शकतो तेच पाहणार आहोत आपण मित्रांनो. तर सर्वात पहिले गोष्ट लक्षात ठेवायची, याच्यासाठी थोडंसं मी याला क्विज करतो आणि थोडंसं आपल्याला मागे जावं लागणार आहे. आणि मागे गेल्यानंतर तुम्ही चार्टला ऑब्झर्वेशन कसे करताना त्यावर सगळे तुमची स्ट्रॅटर्जी इथे बनलेली आहे. आपल्याला इथे दिसतं एक मोठी बिग रॅली इथे झालेली आहे आणि बिग रॅली झाल्यानंतर मार्केट इथे कुठे ना कुठे एकदम स्लोली मोमेंटम करायला लागलेलं आहे, एकदम स्लो. हा एक स्पाईक आला, परत मार्केट इथून खाली आला, म्हणजे हा शॉर्ट टर्मचा आपल्याला रिव्हर्सल पाहायला मिळालेला आहे. पण आता प्रत्येक टायमाला जेव्हाही फॉल येतोय तो वरती मार्केट जातं. आता याच्या मागचं लॉजिक काय मित्रांनो, सर्वात पहिले समजून घ्यायचं आहे आपल्याला आहे ना, मार्केट समजण्यासाठी त्यामध्ये जे लोक ट्रेड करताना त्यांची सायकोलॉजी समजणं मेन असतं मित्रांनो. सायकोलॉजीला कधी तुम्ही क्रॅक केलं तर तुम्हाला Chart समजणं इझी होणार आहे. हे कॅन्डल म्हणजे काय, हे लोकांचं बिहेवियर आहे. लोक ट्रेड करताय म्हणून कॅन्डल बनताय, कोणी बाय करताय कोणी सेल करते म्हणूनच कॅन्डल बनताय ना. आणि मोठमोठ्या प्रमाणात कधी तिथे हँड एक्सचेंज होत असतील तर तुम्हाला मोठ्या कॅन्डल बनताना दिसतील आणि तिथे एकदम व्हॉल्यूम कमी म्हणजे लोक कमी त्या एंट्री पॉईंटला ट्रेड करण्यासाठी तर तुम्हाला इथे लहान लहान कॅन्डल पाहायला मिळतील. मग तुम्हाला हे समजणं गरजेचं आहे. तर आपण काय पाहिलं मित्रांनो की वरच्या साईडला मार्केट जात होतं आणि आता वरच्या साईडवरनं मार्केट खाली येत आहे. मग आता ही जी रॅली आहे, ज्यांनीही ही रॅली कॅप्चर केली आहे ते तर मोठ्या प्रॉफिटमध्ये, पण आता सर्वांनीच रॅली कॅप्चर केली असेल का?
नाही. तुमच्या पण मनात भरपूरदा प्रश्न आला असेल, अरे मार्केट वरती आला, अजून किती वरती जाऊ शकतं, इथून रिव्हर्सल येऊ शकतो, तिथून रिव्हर्सल येऊ शकतो. म्हणून आपण पॉझिटिव्ह म्हणजे बुलिश मार्केटमध्ये बुलिश ट्रेडही घेतला तरी आपण त्याला जास्त वेळ होल्ड करू शकत नाही, कारण बॅक ऑफ the माइंडमध्ये आपल्या हेच चालत असतं की किती वेळ हे वरती जाईल, किती टाईम हे वरती जाईल. म्हणून आपण लहान लहान प्रॉफिट बुक करतो, पण ओव्हरऑल आपण नेहमी पाहतो की मार्केट तर वरतीच जात आहे. मग अशा टायमाला ज्यांनी ट्रेड घेतलेला आहे त्यांनी रॅलीचा उपभोग घेतलेला आहे मित्रांनो, म्हणजे त्यामधनं प्रॉफिट बनवलेलं आहे, त्यांना तर काही प्रॉब्लेम नाही. पण ज्यांनी रॅलीमध्ये ते बसलेच नाही आहे, ते कधी त्यामध्ये बसलेच नाही आणि त्यांच्या हातून ती रॅली मिस झाली, तर मग ते वेट करणार आहे प्राईजला एका योग्य ठिकाणी येण्याचा. मग या डाऊनफॉलमध्ये जेव्हा ही प्राईज योग्य ठिकाणी येते, म्हणजे एक एक्झाम्पल लक्षात घ्या मित्रांनो, कधी आपण इथे पॉईंट पाहिले, टॉपच्या कॅन्डलला मी इथे मार्क करतो आणि तुम्ही पाहू शकता 24,856 वर मार्केट होतं आणि एकाच दिवसात ते एवढं खाली आलं, त्यातल्या त्यात ते अजून गॅप डाऊन खुललं मित्रांनो. तर मग आता इथे ऑलमोस्ट रेड कॅन्डल आहे, त्या दिवसाचा आपण लोला मार्क करू की दुसऱ्या दिवशी ते 24,361च्या आसपास इथे आपल्याला ओपन होताना आलं, म्हणजे लमसम 500 पॉईंट आपण राऊंड फिगर धरून घेऊ. पहिली कन्सेप्ट लक्षात ठेवा, ज्यांनीही इथे सेल केलेलं होतं मित्रांनो त्यांना इथे तर प्रॉफिट दिसत होतं, दुसऱ्या दिवशी गॅप डाऊन ओपन झाल्यावर इथे त्यांना प्रॉफिट मजबूत पाहायला मिळालं. मग आता त्यांना जे प्रॉफिट पाहायला मिळालं ते त्यामध्ये खुश आहे. आता आपण हा पॉईंट थोड्या वेळाने परत घेऊयात. आता सेकंड पॉईंट, इथे जेव्हा ते 800ला होतं तेव्हा लोक म्हणत असतील मी 600ला घेईल, मी 500ला घेईल, आणि त्यांना कधी मार्केट डायरेक्ट 300ला मिळतंय दुसऱ्या दिवशी. तर जे 500ला घ्यायला तयार होते ते 600ला घ्यायला तयार होते मित्रांनो, ते 300ला घेणार नाही का? तुम्ही इमॅजिन करा, तुम्हाला शॉपमध्ये गेला, तुम्हाला एखादा मोबाईल घ्यायचा आहे आणि तुम्ही तो मोबाईल पाहताय की 20,000 त्याची प्राईस चालू आहे आणि काहीतरी दिवाळी ऑफर वगैरे समथिंग काही ऑफर्स आल्या, काही फेस्टिवल आलं आणि त्या टायमाला त्या मोबाईलची प्राईस तुम्हाला 16,000, 15,000, काही कार्ड फॅसिलिटी लावून वगैरे क्रेडिट कार्डचं काही लावून तुम्हाला तो मोबाईल स्वस्त मिळतोय, तर तुम्ही घेणारच आहे ना ऑब्व्हियसली. तुम्हाला जी गोष्ट 20,000त त्या टायमाला तुम्हाला घ्यायची इच्छा होती पण तुम्हाला वाटत होतं की महाग होते, पण तीच कधी तुम्हाला 15,000त मिळते तर तुम्ही नक्की घेणार आहे. सिमिलर कन्सेप्ट आहे मित्रांनो, इथे ह्युमन टेंडन्सी आहे. जे लोक 500ला घ्यायला तयार होते तर ते 300ला ऑफकोर्स घेणारच आहे, कारण त्यांना वाटतं की इथून परत आपल्याला एक मोठी रॅली पाहायला मिळू शकते. तर या ठिकाणी बायरही ॲक्टिवेट होता. आणि आता मी जे तुम्हाला सांगितलंय की ज्यांनी इथे सेल केलेलं होतं आणि त्यांना मोठं प्रॉफिट दिसतंय, जेव्हाही मार्केट या ठिकाणून रिव्हर्सल व्हायचा साईन दिसतो, एक्झाम्पल घेऊयात आपण, 10,000चं प्रॉफिट दिसतंय ते 8,000 व्हायला लागलं, 7,000 व्हायला लागलं, तर ते कुठे ना कुठे प्रॉफिट बुक करतील. आणि ज्यांनी सेल केलेलं आहे तेव्हा ते सेल ऑर्डरमधनं बाहेर निघायचा प्रयत्न करतील, तर त्यांना बाईंग ऑर्डर टाकावी लागते. मग ती बाईंग आणि फ्रेश बाईंग मार्केट रिकवर. विचार करा, green green candle market recover होऊन गेलेलं आहे.
परत सिमिलर कंडिशन आहे, जे इथे घ्यायला तयार होते ते 300ला घ्यायला तयार होते. आता इथला लो कधी पाहिला तर 24,070च्या आसपास आहे, ते 24,300ला घ्यायला तयार होते मित्रांनो, ते 24,070ला, म्हणजे ऑलमोस्ट परत इथे 250 ते 300 पॉईंटांना मार्केट खाली मिळतंय, मार्केट रिकवर. आता तुम्ही म्हणणार आहे की अरे बुवा आमची तर मोमेंटम निघून जाते, आम्हाला तर घेता येत नाही, एवढा मोठा फॉल झाला, आम्हाला वाटतं अजून फॉल होऊन जाईल म्हणून आम्ही घेत नाही, तरी पण मग इथे कोण घेतं की ते मार्केट लगेच रिकवर करतं. मित्रांनो इथे बिग प्लेअर असतात, ते बरोबर बसलेले असतात, तसे भेडिये म्हणतो ना आपण जंगलमधले, की बरोबर दबा धरून बसलेले असतात, जेव्हा शिकार येते तर एकदम हमला करता आणि त्याला पकडून घेतात. त्याचप्रमाणे ते बसलेले असतात, जेव्हा त्यांना वाटतं की योग्य प्राइस आहे ना, ते या ठिकाणी ॲग्रेसिव्ह बाईंग करायला सुरुवात होते, म्हणून तुम्हाला ते लगेच रिकवर होताना मार्केट दिसतंय. मार्केट लगेच रिकवर होताना तुम्ही इथे पाहू शकता. सिमिलर नेहमी. आता इथे करंट मार्केट परत पहा तुम्ही, इथे क्लोज झालेलं होतं, इथे खुल्लं, जवळपास 150-200 पॉईंट खाली ओपन झालं, मार्केटने परत रिकवर केला, मार्केटने त्याचा लो ब्रेक केला नाही मित्रांनो, खाली मार्केट गेलंच नाही, पहिल्या कॅन्डलच्या सुद्धा खाली कॅन्डल क्लोज दिलेले नाही आहे, शॅडो गेली पण कॅन्डल क्लोज दिले नाही, मार्केट रिकवर झालं. मग आता हे किती दिवस होणार आहे? तुम्ही आता दर टायमाला मार्केट परत गॅप डाऊन ओपन झालं परत इथून वर जाईल का, परत गॅप डाऊन ओपन झालं परत इथून वर जाईल का? नाही मित्रांनो, आपल्याला हे शॉर्ट टर्म मार्केट निगेटिव्ह दिसतंय शॉर्ट टर्ममध्ये, हा शॉर्ट टर्म रिव्हर्सल आहे, म्हणून इथून दर टायमाला आपल्याला हे रिव्हर्सल पाहायला मिळतं. पण टोटली मार्केटचा ट्रेंड केव्हा चेंज होणार आहे याच्यासाठी परत आपल्याला लॉंग फ्रेमवर जावं लागेल. आणि लॉंग फ्रेमवर कधी तुम्ही मार्केटला पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला एक लेवल दिसते, ती मी इथे मार्क करतो की ही ती लेवल आहे मित्रांनो. ऑलमोस्ट 24,200 ते 24,000ची जी लेवल आहे ना, इथून कधी मार्केट खालच्या साईडला गेलं तर आपण इथून म्हणू शकतो की हे थोडंसं जास्ती कालावधीसाठी करेक्शन आलंय आणि मार्केट हे खालच्या साईडला जाऊ शकतं. मेजर लेवल ओळखणं गरजेचं आहे चार्टवरचं की तिथून ओव्हरऑल ट्रेंड रिव्हर्सल होणार आहे. हे छोटे मोठे टर्नमध्ये कधी तुम्ही म्हणणार की ट्रेंड रिव्हर्सल झाला आहे आणि आता मी सेलिंगच करेल, तर तुम्ही इथे ट्रॅप होणार आहे. छोट्या मोठ्या ट्रेंडमध्ये तुम्हाला इथे तुमची स्ट्रॅटर्जी काम होणार नाही, तुम्हाला मोठा ट्रेंड रिव्हर्सल शोधणं गरजेचं आहे. याच्यासाठी आपण ऑपरेटर लेवल ह्याची एक सिरीज सुरू केली, ती कधी तुम्ही पाहत असणार तर तिच्यामध्ये आपण त्या लेवल पण आयडेंटिफाय कशा करायच्या ते सांगितलेलं आहे. तर ही मोठ्या टाईम फ्रेमवर जोपर्यंत 24,000च्या खाली मार्केट जात नाही आणि सस्टेन करत नाही, म्हणजे तिथे दिवसाच्या कॅन्डल क्लोज करत नाही 1 ते 2 दिवसाची किंवा एका वीकची कॅन्डल त्याच्या खाली क्लोज करत नाही ना मित्रांनो, तोपर्यंत तुम्ही हा शॉर्ट टर्मसाठी टॉप बनलाय हे म्हणू शकत नाही. या प्रकारे तुम्हाला अनालिसिस करावं लागेल मित्रांनो आणि या प्रकारे तुम्हाला Chart पाहणं गरजेचं आहे. नाही तर दर टायमाला तुम्हाला वाटेल अरे हे तर आपण शिकलेलो आहे की प्रिव्हियस ट्रेंड पहा, प्रिव्हियस 1-2 दिवसाचा डाऊन ट्रेंड आहे, मग आता मार्केट तर डाऊनला आहे, थोडंसं पण वर आलं आणि मी सेल करेल, ट्रॅप होतात मित्रांनो तुम्ही.
तुम्ही इथे ट्रॅप होता. कधी तुम्ही इथे Chart पाहिला मित्रांनो तर मार्केट गॅप डाऊन ओपन झालं, रेड कॅन्डल पुल बॅक घेतला पण वर चाललं गेलं. इथे सगळ्यांचे स्टॉप लॉस हिट होत जातात मित्रांनो. त्यांना वाटतंय की ओव्हरऑल ट्रेंड तर निगेटिव्ह आहे, मार्केटमध्ये काही पॉझिटिव्ह न्यूज नाही आहे, मग मार्केट काय वरती जाईल. पण हे इथे आपल्याला ट्रॅप करतंय, म्हणून हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. मार्केट कधी जवळपास याच ठिकाणी ओपन झालं असतं, इथे कुठेतरी ओपन झालं असतं तर तुम्हाला डाऊनफॉल पाहायला मिळाला असता. मार्केट कधी एवढं ऑलरेडी डाऊनमध्ये येऊन गेलं तर ते अजून किती डाऊनमध्ये जाईल, एवढी तर मोठी काही न्यूज नाही आहे. हे कधी होऊ शकतं, जसं कोविडची न्यूज होती, युद्ध झाले अशा टायमाला की खूप गॅप डाऊन ओपन होतं आणि त्याच्यानंतर अजून खाली जातं, पण त्या बेसवर कधी न्यूज नाही मित्रांनो, तर इथे जास्ती मार्केट खाली जाणार नाही. इथे Price actionच काम करणार आहे आणि त्यानुसार तुम्ही पाहू शकता पूर्ण मार्केट रिकवर झाला. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, तुम्ही रिकवर म्हणता, रिकवर कसं काय आलं? रिकवर मीन्स आपण कशा बेसवर म्हणतो, प्रिव्हियस दिवसाची जी क्लोजिंग पॉईंट होता त्याच्याजवळ मार्केट जेव्हा येतं तेव्हा आपण त्याला ऑलमोस्ट रिकवरच म्हणतो. प्रिव्हियस दिवसाचा क्लोजिंगच्या वरती मार्केट आलं म्हणजे इथे कुठे ना कुठे मार्केट रिकवर झालं. एकदम इंटरेस्टिंग कन्सेप्ट आहे मित्रांनो. अजून यामध्ये एक डिटेल कन्सेप्ट आहे की तुम्ही इथे पाहू शकतात, कधी थोडंसं याला लहान केलं तर तुम्ही इथे पाहू शकतात की इथे Chart डिस्टर्ब झाला, की जो फॉल येत होता एकदमच खाली आला आणि परत वर आला. इथे Chart डिस्टर्ब झाला म्हणजे ही जी ट्रेंड लाईन होती या ठिकाणी हे डिस्टर्ब झालं. तर हे डिस्टर्ब का होतं आणि याला एक कशा प्रकारे आपण आयडेंटिफाय करू शकतो आणि या टायमाला आपण कशा प्रकारे ट्रेड करू शकतो हे कधी जाणून घ्यायचं असेल तर नक्की कमेंट करा मित्रांनो. आणि अशाच प्रकारचं युनिक नॉलेज कधी आवडतंय तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करायची आहे. आणि आपल्या चॅनलला ज्याचं नाव Marathi Money या चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा मित्रांनो. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.